नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी महेश दानके, संपादक लोकहिंद. संपादकीयचा आजचा विषय आहे, ठाणे जिल्ह्याला पालकमंत्री आहेत का? खरं म्हणजे हा प्रश्न मी विचारल्यानंतर तुमच्या मनामध्ये कदाचित संभ्रम निर्माण झाला असेल की पत्रकाराला ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्र्याचं नाव माहिती नाही का? परंतु परिस्थितीच इतकी भयंकर आणि गंभीर आहे की ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री नेमके आहेत कुठे, ते करतात काय, असा प्रश्न पडेल अशा पद्धतीचं त्यांचं काम सध्या दिसत आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाणी टंचाई आहे. पाणी टंचाईच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये लोकं रात्र रात्र दिवस, म्हणजे विशेषतः महिला रात्रंदिवस जागरण करून थोडं थोडं पाणी गोळा करत आहेत. अगदी मोठ्या प्रमाणामध्ये टँकरची गरज आहे, टँकरने पाणी पुरवठा होत आहे. समृद्धी महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये अपघात झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून शंभूराज देसाई नावाचे जे पालकमंत्री आहेत ते महाराष्ट्र म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये दिसलेच नाहीत अशा पद्धतीचा लोकांचं मत आहे आणि ती वस्तुस्थितीसुद्धा आहे. आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडत आहेत, परंतु त्या घटनेकडे दो लक्ष द्यायला पालकमंत्र्यांना वेळ नाही. पालकमंत्री इतके कशा कोणत्या कामामध्ये बिझी आहेत असाही प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. या अगोदर ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतः जे आता सध्या मुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे यांनी भूषवलेलं आहे. या अगोदर महाविकास आघाडीच्या काळामध्ये म्हणजे भारत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना गणेश नाईक यांनीसुद्धा या ठिकाणी पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे. त्यांनी तर जनता दरबार वगैरे सुरू केले होते. परंतु आता जे जे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई हे कुठेच कोणत्याच कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्याही प्रसंगी धावून येताना दिसत नाही. त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे की ठाणे जिल्ह्याला पालकमंत्री आहेत की नाहीत. आणि म्हणून ज्यांचा आदर्श खरं म्हणजे त्यांनी घ्यायला पाहिजे, आपले जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे हे ठाण्यातून निवडून आले असले तरी ते सुद्धा मूळचे सातारचे आहेत आणि शंभूराज देसाई हे सुद्धा साताऱ्याचे आहेत. त्याच्यामुळं कदाचित साताऱ्याचा मुख्यमंत्री पालकमंत्री असावा हे कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी शंभूराज देसाई यांच्याकडे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवलं होतं. परंतु शंभूराज देसाई यांनी वेगळं असं किंवा ठोस भूमिका घ्यावी अशा पद्धतीचं कुठलंच काम शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून झालेलं नाही आहे. ते गृहमंत्री आहेत, कदाचित मी गृहराज्यमंत्री आहे म्हणून मला इतर कामं आहेत असं कदाचित ते सांगण्याचा प्रयत्न करतील, परंतु ठाणे म्हणजे एकूण जे मंत्रिपद आहे त्याच्यामध्ये एकटेच शंभूराज देसाई मंत्री नाहीत, अनेक मंत्री आहेत आणि प्रत्येकाला पालकमंत्री पद म्हणून स्वतंत्र जबाबदारी आहे.
त्या त्या ठिकाणी अनेक पालकमंत्री धावू धावून जाताना दिसत असताना शंभूराज देसाईंचा मात्र ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेच पत्ता दिसत नाही. ना ते ठाणे शहरामध्ये कुठे दिसले, ना शहापूर तालुक्यामध्ये दिसले, ना मुरबाड तालुक्यामध्ये दिसला, ना अंबरनाथमध्ये दिसले, ना कोणत्याही तालुक्यामध्ये त्यांचं काम किंवा भिवंडीमध्ये सुद्धा ते कुठल्याही कार्यक्रमासाठी कुठल्याही प्रसंगासाठी धावून आलेत अशा पद्धतीचं कुठेही दिसलं नाही. अगदी प्रचाराच्या दरम्यान सुद्धा शंभूराज देसाई आपल्याला ठाणे जिल्ह्यामध्ये दिसले नाहीत. त्याच्यामुळं पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी आणि विशेषतः आत्ता जी परिस्थिती अत्यंत भयानक आहे, उष्माघात आहे, टंचाई आहे, दुष्काळ आहे, अशा प्रसंगामध्ये तर पालकमंत्र्याची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची होती. मात्र पालकमंत्री शंभूराज देसाई आपल्याला कुठेही दिसत नाहीत. त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. पालकमंत्री म्हणजे काय, त्याच्या शब्दामध्येच खरं सगळा अर्थ आहे. पालक या जिल्ह्याचे पालक असताना सुद्धा जर त्यांची जबाबदारी त्यांना जर माहिती नसेल तर सामान्य माणसाने जायचे कुठे असा आहे मोठा एक प्र प्रश्न जर लोक व्यक्त करत असतील तर ते काही चुकीचं नाही आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ते किती वेळा वेगवेगळ्या ठिकाणी धावून गेलेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. खरं म्हणजे एकाच जिल्ह्यातून हे दोन्ही मंत्री येत असताना त्यांना एकनाथ शिंदेंचं पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीची भूमिका त्यांनी निभावलेली आहे हे त्यांना वेगळं आपण सांगण्याची गरज नाही. ते जर त्यांच्या खास पठडीतली जर व्यक्ती असेल, खाट पथ पठडीतले माणूस असतील तर त्यांनी तशा पद्धतीनं काम करायला हवं होतं. मात्र त्यांच्या माध्यमातून हे काम झालेलं दिसत नाही आणि म्हणून असा प्रश्न पडतो की ठाणे जिल्ह्याला पालकमंत्री आहेत का किंवा असतील तर ते कुठे गेले आहेत. त्याच्यामुळे जे काही महत्त्वाचे प्रसंग आहेत, आता पाणीटंचाई आहे, आता जून महिना उजाडलेला आहे, काही दिवसामध्ये पावसाळा सुरू होईल आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर शेतीचा हंगाम सुरू होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना बियाणं भेटलं की नाही या सगळ्या गोष्टीची विचारपूस, चौकशी करणे, मिटिंग घेणे, सभा घेणे हे काम पालकमंत्री म्हणून आपलं होतं. मात्र या सगळ्या कामांच्यामध्ये आपले पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे अपयशी ठरलेत अशी सर्वसामान्यांची जी भावना आहे ती शंभर टक्के योग्य आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. ठीक आहे, दुष्काळाच्या सदृश्य परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी लक्ष दिलं नसेल, मात्र जो हंगाम सुरू होणार आहे, पावसाळी हंगाम, शेतीचा हंगाम, त्यासाठी तुमची गरज आहे. तुम्ही लवकरच शासनाच्या बैठका घ्याव्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये फिरावेत, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या, महिलांच्या काय अडचणी आहेत या सोडवण्याचा प्रयत्न करावा आणि त्या दृष्टिकोनातून पालकमंत्री म्हणून जी आपली जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी आपण यापुढच्या कालावधीमध्ये तरी कटिबद्ध राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करायला काय हरकत नाही. जर आपल्याला पालकमंत्री म्हणून ही जबाबदारी पार पाडता आली नसेल किंवा येत नसेल तर आपण कृपया समस्त आमच्या ठाणे जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडा. आपल्याला झेपत नसेल तर दुसरं पालकमंत्रीपद दुसरं कोणीही घेईल आणि त्याला ती जबाबदारी द्यावी.
आपण पालकमंत्रीपद घेतलेलं आहे तर आपण पालकासारखं वागावं आणि पालकासारखं वागण्याला आपल्या आपल्याला जमत नसेल तर मात्र आपण हे पालकमंत्रीपद सोडून द्यावं. समृद्धी महामार्गाच्या झालेल्या घटना, दुष्काळाची परिस्थिती आणि येणारा शेतीचा हंगाम याच्यामध्ये कुठंच आपण आपला सहभाग आम्हाला दिसत नाही. पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी जर आपण कटिबद्ध असाल तरच पालकमंत्रीपद ठाणे जिल्ह्याचं स्वीकारावं, अन्यथा आम्हालाही तुमच्या पालकमंत्रीपदाची गरज नाही. परंतु उगाच काही काम करायचं नाही आणि पालकमंत्रीपद अडवायचं अशी भूमिका आपण ठेवू नका. आपल्याला विनंती पुन्हा करतो की आपण हे पालकमंत्रीपद एकतर सोडा, नाहीतर पालकमंत्री म्हणून आपली जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी कटिबद्ध व्हा.